श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहात? मजेत आहात ना? असलंच पाहिजे, कारण पूर्ण एनर्जी तुमची माझ्याशी कनेक्ट आहे आणि तुम्ही पॉझिटिव्हच विचार करत असणार, जेणेकरून तुमच्या आयुष्यात सुद्धा पॉझिटिव्हच घडत आहे. तर तुमच्याकडून खूप प्रतिसाद येत आहे मला की ताई तुम्ही रीडिंग खूप छान करत आहे आणि तुम्ही एक्सप्लेनेशन म्हणजे तुम्ही जसं स्पष्टीकरण जे आहे ते व्यवस्थित स्पष्टीकरण व्यवस्थित करून सांगता आणि आम्हाला कळेल असं सुद्धा सांगता, जेणेकरून कसं असतं, शिकलेली लोकं हा विषय समजू शकतात, पण जास्त गावठी म्हणजे आपलं खेडेगावात जी लोकं असतात, शेतीमध्ये काम करणारे लोकं असतात, कुठेतरी जाऊन शेतात काम करणे किंवा आपल्या परिस्थितीशी लढत राहणे, ह्यातून वेळ काढून माझा व्हिडिओ बघणे हे मला खूप कौतुकाचं वाटतं की इथपर्यंत आपला व्हिडिओ पोचतो. भले श्रीमंताच्या घरी नाही पोचला तरी मला काही याचा हे नाही आहे, म्हणजे त्यावरती एवढं मला काही जास्त पोच म्हणजे तिथपर्यंत गेला तर त्याच्याशी काही आपलं हे नाही आहे, पण तिथं नाही पोचलं तरी चालेल. पण शेतामध्ये उन्हात काम करणारे किंवा एका परिस्थितीला झुंज देणारे लोकं जे आहेत ते माझा व्हिडिओ बघून काहीतरी पॉझिटिव्ह घेऊन आपलं कार्य करत आहेत, हे मला खूप खूपच तिथून आशीर्वाद जो आहे तो खूपच वेगळा असतो. तो आशीर्वाद घेण्यासाठी भाग्य लागतं. श्री स्वामी समर्थांनी ते मला दिलेलं आहे, त्यांचं मी आभार मानते. तर गुरुपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा, मंगलमय शुभेच्छा. तुमच्या आयुष्यात सगळ्या निगेटिव्ह शक्ती पूर्ण निघून जाऊ देत, रिमूव्ह होऊ देत. आत्ताचा व्हिडिओ आपण यासाठी करणार आहे की ह्यासाठी एनर्जी घेणार आहे की पर्सनलमध्ये कालचा व्हिडिओ मी पोस्ट केलेला आहे की लव्ह रिलेशनसाठी लव्ह रिलेशनसाठी मी व्हिडिओ पोस्ट केला होता, पण खूप जणांचा मेसेज असा आहे की रियुनियन कधी होईल यासाठी एक टॉपिक बनवा, जेणेकरून आमचं रियुनियन कधी होईल, आमच्यामध्ये जर वादविवाद सुरू आहे ते रियुनियन कधीपर्यंत होईल आणि ती सिच्युएशन कधीपर्यंत आमच्या आमच्यापर्यंत येऊन थांबेल आणि निगेटिव्ह शक्ती किंवा निगेटिव्ह ऊर्जा आहे किंवा बोलणं वगैरे सगळं बंद आहे ते कधीपर्यंत सुरू होईल, ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्यामध्ये सुरू आहेत. तर आपण बघूयात की आता की ह्या एनर्जी आपल्याला काय सांगते आहे ते मी सुरुवात गीतेच्या डेकमधून बघणार आहे, भगवद्गीतेच्या डेकमधून बघणार आहे. त्यांच्यातून श्रीकृष्ण श्रीकृष्ण आपल्याला काय सांगण्याचा प्रयत्न करत आहेत किंवा गीतेच्या डेकमधून आपल्याला काय गायडन्स मिळत आहे हे सुद्धा आपण बघणार आहे. नंतर पुढचं आपण बघूयात दुसऱ्या डेकमधून वगैरे नंतर बघूयात. आधी इथून काय निघतं हे महत्त्वाचं आहे आपल्याला. श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतने श्री गुरुदेव दत्त. माझे व्ह्युअर्स आहेत त्यांचा रियुनियन होऊ दे, परत एकदा त्यांच्या आयुष्यात सुख समाधान शांती येऊ दे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. वाव, आत्मा पर संदेश करना, आत्मा पर संदेह करना. एक गणपती बाप्पांचं कार्ड आलेलं आहे. गणपती बाप्पा आहेत. भगवान के दर्शन. ओके, श्री भौतिक तत्वे, काली मातेचं दर्शन. ओके, असू दे. सगळ्या गोष्टींचं एनर्जी मी तुम्हाला सांगते. मृत्यू का समय, काहीतरी संपतंय, काहीतरी नवीन सुरू होतंय, नात्यामध्ये एक नवीन बिगनिंग होते. ईश्वर का प्रतिदान. येस, ईश्वर का प्रतिदान म्हणजे एखादा लग्न सोहळा आहे तुमच्या आयुष्यामध्ये, बहुतेक रियुनियन होताना दिसतंय. उच्च लोक. तुमच्यामध्ये कास्टचा वगैरे काही प्रॉब्लेम आहे का, जेणेकरून तुमचे व्ह्युअर्स असतील ते कुठंतरी श्रीमंत असतील, कास्ट वेगळे असेल किंवा तुम्ही काहीतरी कमी असाल किंवा ते तुम्हाला कमी लेखत असतील, दोघांमध्ये मत मतभेद होत असेल, अशा काही गोष्टी दिसत आहेत मला. हमारा दुश्मन, दुश्मन पण आहे तुमच्यामध्ये, तुमच्याकडचा आहे दुश्मन. जे तुम्ही आता रीडिंग बघताय ना, तुमचा दुश्मन, तुमच्याकडचा दुश्मन ऑलरेडी तुमच्या नात्यामध्ये एक प्रॉब्लेम क्रिएट करत आहे. दुर्लभ आत्मा आहे, निगेटिव्ह शक्ती पण आहे थोडीफार. बघूया आपण काय आहे अजून. प्रोत्साहन, विष्णू आणि त्यांच्या पत्नी हे दोघंजण आलेले आहेत. दोघांचीही एनर्जी आहे. म्हणजे विष्णू आणि त्यांची पत्नी म्हणजे हे नवरा बायको किंवा एक लवर्स असतात, त्यांची एनर्जी आहे. म्हणजे बॉटममध्ये लवर्स आहेत, त्यामुळे तुम्हाला काही घाबरायची इतकी काही टेन्शन नाही. पण सिच्युएशन काय आहे ते मी तुम्हाला सांगू शकते.
सिच्युएशन अशी आहे की तुम्हाला सिच्युएशन अशी आहे की स्वतःचा आत्मा, स्वतःचं मन तुम्हाला काय सांगतंय हे पहिला गायडन्स घ्यायचा आहे. स्वतःवर विश्वास आहे का, समोरच्यावर विश्वास आहे का, तुमच्या दोघांमध्ये किती मतभेद होत आहेत, समोरच्या म्हणजे तुमचे पार्टनर आणि तुमच्यात कशाचं रियुनियन व्हायचं आहे, पण ते व्हायच्या अगोदर काही गोष्टी होऊन गेलेल्या असतात, त्याचं पण काहीतरी व्यवस्थित होणं गरजेचं आहे ना. लगेच तर झालं सगळं मिटलं, त्याला पूर्णविराम लागला आणि लगेच तुम्ही एकत्र आला असं होणार नाही आहे. त्यामध्ये काहीतरी तुमचा मतभेद झाले असतील, विश्वासघात झालेला असेल, पा समोरचे तुमची जी पार्टी अस म्हणजे पार्टनर असेल त्यालासुद्धा काहीतरी फिलिंग असणारच ना. तुम्हाला जशा फिलिंग आहे त्यांनासुद्धा काहीतरी फिलिंग असणार. जरी तुमचं काही चुकलेलं असेल तरी त्यांचंही काय त्यांच्या त्यांच्याही मनात काहीतरी नाराजी व्यक्त असेल किंवा त्यांचं चुकलं असेल तरी तुम्हाला काहीतरी टेन्शन असणार, डिप्रेशन असणार, जेणेकरून परत एकदा तुमचं रियुनियन व्हावं, अशा काही गोष्टी तुम्हाला वाटत असतात. हे पण समजून घेणं हे सुद्धा तितकं सत्य आहे. भगवान के दर्शन म्हणजे भगवान के दर्शन म्हणजे असं नाही की भगवान के दर्शन म्हणजे स्वाम देवाला आहे. देवाचं कसं आहे, आपले स्वामी स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा किंवा श्रीकृष्ण कोणीही असू शकतो, कोणताही देव, सगळे देवांची रूपं एकच असतात. पण त्या देवाला जसं आपण भक्तिभावाने पूजत असतो तसंच तुम्ही रिलेशनमध्ये नाही राहत. बघा कधीही एकतर एका एका बाजूला आपल्याला देवाचं स्मरण करा आणि दुसरीकडे आपल्या पार्टनरचं स्मरण करा, की ह्या दोन्हीत किती अंतर राहतंय बघा. की देवासमोर हात जोडताना आपण इतकं मनापासून कळकळीने त्या देवाला हाक मारत असतोय की माझं काम पूर्ण व्हावं असं तुम्ही करत असता. पण पार्टनरच्या बाबतीत तसं नसतं की तुम्ही त्याला इतकं मनापासून बाबा तू माझा हो किंवा माझी हो असं आपण म्हणत नाही. काहीतरी मनात शंका ही डाऊट ही राहतच असते की तो आपला होईल का नाही किंवा ती आपली होईल का नाही, हे तुमच्या मनात डाऊट असतं. तसं देवाबद्दल तुमच्या मनात डाऊट राहत नाही, क्लिअर असतं देवाबद्दल मत. तसंच तुमचं पार्टनरबद्दल सुद्धा क्लिअर मत असणं गरजेचं आहे, जेणेकरून तो काय करेल हे त्याचं त्याला, पण तुमच्याकडून परिस्थिती अशी पाहिजे की क्लिअर पाहिजे, त्या व्यक्तीबद्दल शंका मनात नाही पाहिजे. जसं देवाबद्दल आपली शंका मनात नसते की बाबा देवाला मी आता हात जोडलेत, परीक्षा पास व्हायची आहे मला, मी देवाला हात जोडलेत, पण तो करेल का नाही देव बाप्पा हे त्यांचं त्यांना माहीत आहे. पण मी माझे काम व्यवस्थित पार पाडलेलं आहे, मला विश्वास आहे की मी कुठं चुकलेलो नाही आहे देवापर्यंत जाण्यासाठी, तर देव मला हे फळ देतील नक्की, हे समजून घेणे जास्त गरज आहे. इथंच आपलं चुकतं की आपल्या पार्टनरशी आपण कसं डील केलं पाहिजे. हे फक्त तुमच्यासाठीच नाही, तुमच्या पार्टनरची सुद्धा तितकीच जबाबदारी आहे की तुमच्यामध्ये रियुनियन होण्यासाठी दोघांमध्ये काहीतरी बॅलन्स चुकत असतो, काहीतरी गोष्टी होत असतात, यामध्ये तिसऱ्याची एंट्री जर झालीच तर नक्कीच यातून अजून काहीतरी समोरच्याला संधी मिळत असते की तुमचं परत लांब जाऊन विभक्त व्हावे, कसे लांब जावेत, ह्या सगळ्यावरती प्रश्न ते प्रयत्न करत असतात. दोघांपैकी एक तरी तुमच्याकडून जास्त दिसतं आहे. हमारा दुश्मन म्हणजे स्वतःच्या हाताने ज्याच्याकडे तुम्ही सगळ्या गोष्टी शेअर करता, तुमच्यासोबत बसणं उठणाऱ्यातले असतील तेच तुमचे दुश्मन आहेत. हे तुमचं मी जास्त सांगू शकते की तुमच्या बरोबरीचीच लोकं तुमचे दुश्मन आहेत, हे मी शंभर टक्के क्लिअर सांगू शकते की त्यांच्यामुळेच युद्धाची पातळी जी आहे, एक विस्कटलेलं आयुष्य असेल, काही आयुष्यात गोष्टी सुरू झालेल्या असतील, ते तुमच्या आयुष्यात सुरू झालेल्या आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं माइंड काम देत नाही आहे. माइंड असं कुठंतरी आता कसं असतं की तुम्ही एखाद्या मित्रासोबत कुठंतरी फिरायला गेले, तुमच्यात काहीतरी चर्चा झाली, तेच तुमच्या डोक्यामध्ये बसलं तर त्याचाच विचार आपण करत असतो. तसंच तुमचं आहे. हे माइंड आहे ना, दुसऱ्याचं ऐकायचं आणि मनाचं करायचं, पण तुमचं तसं नाही आहे. तुम्ही कसं करता, दुसऱ्यामध्ये बसला, त्यांचं ऐकलं की त्यांच्या मनासारखं, म्हणजे तेच डोक्यात तुमचं घुमत असतं, तेच विचार तुमच्या मनात असतात की आपण तेच करायचं आहे, तो बोलतो तो योग्य आहे ना, आपल्याला ते केलं पाहिजे, आपण तो मार्ग निवडला पाहिजे, तो चांगलं सांगतोय, तो चांगलं बोलतोय. हे दुश्मन आहे तुमचं, जे तुमच्या मनाचं चंचलता किंवा चलबिचल होते आहे, मनाची चढ उतार होत आहे, हे सगळं तिथून घडत आहे. ते थोडं थांबवा, स्वतःच्या मनाचा विचार करा, स्वतःला काय गरज आहे, स्वतःला काय पाहिजे आहे, आपल्या आयुष्यासाठी योग्य काय आहे, आपण रियुनियन करण्यासाठी काय करायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी बॅलन्स पाहिजेत. भविष्यात ती व्यक्ती तुमची थर्ड पार्टी सॉरी जी व्यक्ती तुम्हाला सोडून गेलेली आहे पार्टनर तुमची, ती परत येईल, पण आल्यानंतर कसं राहायचं आहे त्या व्यक्तीसोबत, जेणेकरून परत एकदा तुमच्या दुरावा नाही आला पाहिजे. तेच शिकवण्याचा कालावधी हा आहे, जेणेकरून तुम्ही या काळामध्ये काहीतरी शिकाल आणि भविष्यात तुमचं पार्टनर जेव्हा तुमच्यासोबत येईल तेव्हा तुमच्याकडून या चुका हो झाल्या नाही पाहिजेत. जरी पार्टनरकडून झाल्या तर ते हँडल परिस्थिती कशी करायची ह्याचासुद्धा अभ्यास तुम्हाला ह्या काळातच येणार आहे की जेणेकरून परत तुमचं रियुनियन व्हावं. रियुनियन होणारच आहे, पण या काळात तुम्हाला अभ्यास करायचा आहे, शिकायचं आहे की नेमकं चुकतंय काय, नेम नेमकं कुठं चुकतंय, ह्या सगळ्या गोष्टी तुमचा तुमच्या माइंडमध्ये आल्या पाहिजेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. आडफाटा आहे थोडासा, देवाचं नामस्मरण करायचं आहे. कुलदेवी तुमची कोण असेल तर तिला थोडीशी ओटी भरून यायची आहे, कारण तुम्ही लेडीज जेंट्स असाल तर ओटी नाही भरू शकत. लेडीज आपल्या घरात कोण असेल तर त्यांच्याकडे पैसे द्या किंवा एक नारळ देवीला आणि दक्षिणा, अशा काही गोष्टी तुम्ही तिथं जाऊन दान करू शकता. देवीला प्रार्थना करू शकता की देवी माते, माझं काय चुकलं असेल तर या भक्ताचं चूक तुझ्या पदरात घे आणि माझं जे काम तटलेलं आहे ते पूर्ण होऊ दे. जो आय आयुष्यामध्ये आडफाटा आलेला आहे तो कुठंतरी थांबू दे, माझ्या आयुष्यात चांगलं होऊ दे. अशा काही गोष्टी आहेत ते तुम्हाला तिथं जाऊन बोलायच्या आहेत. मृत्यू का समय म्हणजे काहीतरी थांबतंय आता, काहीतरी थांबतंय आणि काहीतरी नवीन चालू होणार आहे तुमच्या आयुष्यामध्ये. पण ह्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की रुद्ररूप जे असतं ना ते धारण करायचं नाही. कधी कधी शांत घ्यायचं आहे. कधी कधी इतकं पण अति करायचं नाही आहे की आपल्या आयुष्यात आपल्या मनामध्ये इतकं सकारात्मकता, निगेटिव्हिटी हे सगळं बदललं पाहिजे, बदलायला भाग पडेल इतकं तीव्र व्हायचं नाही आहे. इतकी शक्ती आपली वाढून द्यायचं नाही, इतकं शरीर आपलं उष्ण होऊन द्यायचं नाही आहे. राग आला की माणूस तापलेला असतो, गरम असतो आपलं, रागाच्या भरात आपण काय करेल सांगता येत नाही. हे तुम्हाला करायचं नाही. शांत घ्यायचं आहे, मनस्थिती शांत ठेवायची आहे. जितकं नॉर्मल शरीर राहील तितकं शरीर तुमचं पॉझिटिव्ह राहणार आहे, जेणेकरून तुमचा निर्णय घ्यायला तुम्हाला सोपं पडेल. हे जास्त मनामध्ये माइंडमध्ये ठेवणं गरजेचं आहे.
अजून उच्च लोक, कदाचित तुम्ही तुमचे पार्टनर उच्च लोकातले असू शकतात किंवा तुम्ही उच्च लोक असू शकता किंवा दोघांमध्ये काहीतरी बॅलन्स नाही आहे, जेणेकरून तुमचे पार्टनर कुठंतरी श्रीमंत असू शक असू असू शकतील किंवा तुम्ही श्रीमंत असू असू असणार आहेत. ह्या दोन्हीपैकी काहीतरी बि बिघडतं आहे दोघांमध्ये, व्यवस्थित काहीतरी बॅलन्स क्रिएट होत नाही आहे किंवा नोकरी वगैरे दोघांना तुमची पार्टनर जी आहे ती कुठंतरी चांगल्या नोकरीसाठी सेटल होण्यासाठी काहीतरी प्रयत्न करत असेल, तुम्ही एकतरी कुठंतरी चांगली नोकरी बघण्यासाठी प्रयत्न करत असाल. अशा काही गोष्टी घडताना दिसत आहेत जेणेकरून तुमच्या ताळमेळ व्यवस्थित नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टी घडताना दिसत आहेत. नाहीतर तुमचे विचार दोघांचे एकमेकांचे जुळत नाहीत. एकतरी तुमच्या पार्टनरचे विचार तुमच्यापेक्षा विचारापेक्षा खूपच वेगळे आहेत, नाहीतर तुमचे तरी विचार एकतरी तुमच्या पार्टनरशी पटतच नाही अजिबात. हे मतभेद असतील तर तुम्ही माझ्याकडून पत्रिका एकदा चेक करून घ्या, कारण ही पत्रिका जुळत असेल तरच तुम्ही त्या व्यक्तीशी कंटिन्यू करा. कारण हे सुद्धा जर असं असेल की बाबा हां हे दोन व्यक्ती एकत्र येऊन संसार होईल का, ह्या दोघांचं रियुनियन होईल का, जरी रियुनियन झालं तर ह्यांचा संसार चांगला होईल का, ह्यांच्या पत्रिकेत किती गुण जुळत आहेत किंवा संतान योग किती आहे, त्यामुळे ह्यांचं रियुनियन होणं किंवा यामध्ये पुढं फोकस लाईफमध्ये देणं, लाईफमध्ये त्या गोष्टीत इंटरेस्ट घेणं, त्या व्यक्तीशी इंटरेस्ट घेणं हे कितपत योग्य आहे, हे सगळं आपण पत्रिका बघितल्यानंतर आपल्याला समजतं की बाबा हां आपण ज्या गोष्टीसाठी वेळ घालवतोय तो चांगला आहे, भविष्यात जाऊन आपल्याला साथ देईल, इतकं तरी आपल्याला कन्फर्म लक्षात तरी येईल की निदान बाबा आपला वेळ तर वाया जात नाही आहे ना, हे तर नि निदान समजू शकेल. नसेल तर आपण तो विषय तो तिथं स्टॉप करू शकतो. एकदा रियुनियन व्हायची आपण वाट बघत नाही आहे. मग जर रियुनियन होणार असेल तरच त्या गोष्टीच्या मागे पळ पळता आलं पाहिजे, जेणेकरून रियुनियन जरी झालं तर त्या व्यक्तीचा व्यक्तीपासून किंवा तुम्ही आणि ती दोघे जण व्यक्तीच्या भविष्यात जाऊन काहीतरी चांगल्या गोष्टी घडल्या पाहिजेत, अशा तरी गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये झाल्या पाहिजेत, अशा काही समस्या ज्या आहेत ते मिटल्या पाहिजेत. हे सगळं तुम्हाला क्लिअर आत्ताच केलेलं बरं आहे किंवा त्याचंही आयुष्य बरबाद करायचं नाही आणि स्वतःचंही आयुष्य वेस्ट घालवायचं नाही आहे, हे जास्त महत्त्वाचं आहे. दुर्लभ आत्मा आहे म्हणजे निगेटिव्ह शक्तीचा खूप खूप परिणाम आहे. लोकांमध्ये फिरणं, लोकांमध्ये तुमच्या काहीतरी ह्या लव्ह रिलेशनबद्दल काही गोष्टी सांगणं हे जास्त होतं आहे तुमचं, कारण ते हे कोणाला शेअर करायचं नाही आहे. सोशल मीडियावरती जास्त काही फोटो फोटो वगैरे शेअर करायचे नाही आहेत किंवा तुमच्या पार्टनरला तुम्ही सतत मेसेज करत असाल पहिल्यापासून, आत्ता जरी नाही असाल केले तरी प सोशल पहिला तर मोबाईलवरती सतत मेसेज करणं, त्यांनी समोरच्याने रिप्लाय वेळेवर न देणं, वेळाने देणं, अशा काही गोष्टी तुमच्यात घरात ओव्हर ओव्हर थिंकिंग होते आहे जास्त. हे दुर्लभ म्हणजे गुपित आता माझ्या असतात, तर गुपित शत्रू जे असतात ते आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न करत असतात, त्याच्यामुळे सुद्धा आपलं रियुनियन होताना थांबत असतं, त्याच्यामुळे सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम येताना दिसत आहे. ह्या सगळ्या गोष्टी अशा आहेत. पण या सगळ्यांमध्ये रियुनियन तर होतंय, रियुनियन तर होतंय, पण ते कधी होतंय हे आपण बघणार आहोत. कारण हे कार्ड सांगत आहे प्रोत्साहन जो आहे तुम्हाला ह्या डे देवील भगवद्गीतेचा जो डेक आहे त्याच्यातून तुम्हाला प्रोत्साहन मिळत आहे की हे कार्य सफल होताना दिसतं आहे. ही एनर्जी बघू शकता तुम्ही की एक प्रोत्साहन जे आहे, प्रोत्साहन जे आहे ते तुम्हाला भेटताना दिसत आहे, मिळत आहे असं सुद्धा दिसत आहे. अजून कृष्णाचे डेक आहे त्यातूनच मी एनर्जी चेक करणार आहे की अजून तुम्हाला कोणत्या गोष्टी फॉलो केल्या पाहिजेत जेणेकरून तुमच्या आयुष्यातल्या सुखदुःख आहे किंवा पार्टनरशी रियुनियन होणं आहे ते लवकरात लवकर होईल. पितृत्व, शिवाची पूजा करणं गरजेचं आहे. अजून दुसरं असं आहे की अजून एक कार्ड घेते मी. फेअरनेस, कायदेशीर वाद, कारण आणि परिणाम, जीवावर जीवावरने जीवावरती एखाद्या वेळी घातही होऊ शकतो, अशा काही गोष्टी ज्या आहेत त्यासुद्धा होताना दिसत आहेत. कायदेशीर वाद जरासा आहे तुमच्यामध्ये, जेणेकरून तुम्ही सावध राहणं गरजेचं आहे यामध्ये. आणि परिणाम परिणाम जीवाचे धडे हे सुद्धा आहे की परिणाम जे घडेल, परिणाम जे तुम्ही कराल म्हणजे जे कार्य कराल त्याचंच तुम्हाला धडा बघायला मिळणार आहे. जे कार्य कराल, जे कर्म कराल तेच तुमच्यासमोर येताना दिसत आहे. आणि सोमदेवाचे म्हणजे स्वा सोमवार म्हणजे आपल्या महादेवांचं कार्ड आहे. सोमवारची सुद्धा एनर्जी जास्त दिसते आहे की या महिन्यामध्ये सोम महादेवांना एक अभिषेक घाला जेणेकरून हे रियुनियन परत व्हावं, हे सुद्धा तितकंच गायडन्स आहे तुमच्यासाठी. अजून एनर्जी मी चेक करते की कधीपर्यंत हे रियुनियन होईल, कधीपर्यंत हे रियुनियन होईल. रियुनियन तर होणारच आहे, दिसतंय तसं. कधीपर्यंत रियुनियन होणार आहे, कधीपर्यंत रियुनियन होताना दिसत आहे. ओके, जेव्हा विश्वास असेल तेव्हा. तुम्हाला मी मगाशी पण सांगितलेलं आहे, एक देवावर जो आपण विश्वास ठेवतो, मी मगाशी म्हटलं एक एक एकीकडे आपल्या पार्टनरला ठेवायचं आणि एकीकडे आपल्या देवावर विश्वास ठेवायचा. देवावर जो विश्वास आहे तसा पार्टनरचा तुमचा विश्वास आहे का हे बघायचं आहे. तसंच आहे इथं की देवावरती विश्वास ठेवणं गरजेचं आहे. By the time by the time your release. आणि हे कार्ड कोणतं आहे? प्रगती सुरू आहे. हां, मग त्याच्यावरती कार्य करणं, कारण हे वेळच आहे की ही वेळ अशी आहे की तुमचं आणि त्यांचं रि रियुनियन व्हायच्या मध्ये जो पिरियड सुरू आहे, तुमचा जो वेळ सुरू आहे, जो काळ सुरू आहे, त्यामध्ये तुमच्या तुम्हाला शिकवण्याची सुरुवात आहे की तुम्हाला भविष्यात जाऊन कसं राहायचं आहे, कसं वागायचं आहे तुमच्या पार्टनरशी, भविष्यात जाऊन तुमचं रियुनियन जर झालं झालं म्हणजे होणारच आहे, त्यात काय वादच नाही आहे. भविष्यात जाऊन जाऊन जर रियुनियन जर झालं तर तुम्हाला परत कसं वागायचं आहे, पहिल्यासारखं वागायचं आहे की आता नवीन काहीतरी अनुभव तुम्ही घेतलेला आहे की तुमचा पार्टनर तुमच्यापासून जर दुरावलेला आहे तर अनुभव काय घ्यायचा आहे, हे सगळं तुम्हाला ह्या वेळेत शिकवण्यात येत आहे. आणि ते रिलीज झालं आहे की तो कार्य आता सुरू झालेला आहे, यातून तुम्हाला शिकवण देणार. तुम्ही पूर्ण तयार झाले की मगच तुमचं रियुनियन होणार. तुमचे पार्टनर तुमच्यापर्यंत परत येताना दिसत आहेत. कवड्यांवरती सुद्धा मी बघते की तुम्हाला काही अजून काय आहे तुमच्यामध्ये. पूर्ण कनेक्ट व्हायचं आहे, आपल्या कुलदेवतेचं नाव घ्यायचं आहे आणि आपल्या मनात क्वेश्चन धरायचं आहे की माझं रियुनियन होऊ दे, उजवा कौल येऊ दे. हे प्रार्थना मी पण करते, तुम्ही प तुम्हाला पण करायचे आहेत. एक मन करायचं आहे आणि देवीशी, माझ्याशी आणि ह्या कवड्यांशी कनेक्ट व्हायचं आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त जानाईच्या नावानं सांग भलं, रेणुकाच्या नावानं सांग भलं, अंबाबाईच्या नावानं सांग भलं, तुळजाभवानीच्या नावानं सांग भलं. काय होईल भविष्यात जाऊन? रियुनियन होईल का? नऊच आहे. हवा म्हणावा इतका उजवा कौल नाहीये, म्हणावा इतका नाहीये उजवा कौल. का आहे अडफटा? नऊच कार्ड का आलेलं आहे बघूयात. नऊच्या कवड्या का दिलीत बघा. तुमच्या ते दोघांमध्ये काल सुद्धा तसंच दिसत होतं. रियुनियन होण्यासाठी ना एक व्यक्ती आहे जो तुमच्यामध्ये आहे, थर्ड पार्टी सिच्युएशन जे आहे ते तुमच्यामध्ये आहे. मग ते तुमच्या पार्टनरला शिकवत असेल किंवा तुमचा पार्टनर त्या तिसऱ्या व्यक्तीशी डील करत असेल किंवा तुमचं पार्टनर त्या तिसऱ्या व्यक्तीशी काहीतरी सुरू आहे त्यांचं जे तिसऱ्या पार्टी पार्टीच्या पार्टीच्या ऐकण्यात आहेत, अशा काही गोष्टी आहेत. मग हे सगळं बदलेल का? हे सगळं थांबेल का? परत एकदा रियुनियन होईल का व्यवस्थित? ह्या सगळ्या गोष्टी कोड हे सुटल्यानंतर रियुनियन होईल का? होणार आहे. बारा कवड्या आहेत, बारा बारा तीन, दोन आणि एक तीन. सुटतंय कोडं, सगळं व्यवस्थित आहे, तुम्हाला काही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. पण ज्या गोष्टी मी सांगितलेल्या आहेत त्या लक्षात ठेवायच्या आहेत. पण ह्यासाठी जर इतकी मेहनत जर तुम्ही घेत असाल तर एकदा पत्रिका चेक करून घ्या, एकदा रिडिंग घ्या, जेणेकरून तुम्हाला भविष्यात जाऊन इतकी मेहनत जर तिथपर्यंत जाण्यासाठी, त्या व्यक्तीशी डील करण्यासाठी, भविष्यात जाऊन सेटल होण्यासाठी काहीतरी विचार तुम्ही करत असाल तर ती व्यक्ती तुमच्यासाठी कशी आहे, तुम्ही त्यांच्यासाठी कसे आहात, सर्व गुण जुळत आहेत का, किंवा दोघांमध्ये काही गोष्टी मतभेद होताना दिसत आहेत, भविष्यात जाऊन वादविवाद होतो आहे का, दोघांमध्ये वातावरण कसं राहील, दोघांचं लाईफ टाईमपर्यंत साथ एकमेकांना राहील का, जेणेकरून लग्न केल्यानंतर एकमेकांशी परत व्यवस्थित रियुनियन दोघांचं राहील का, की परत वेगळे होणार किंवा थर्ड पार्टी परत एकदा तुमच्या आयुष्यामध्ये येणार, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला बघणं गरजेचं आहे. परत त्रास नको व्हायला, त्यामुळे अजून काही वेळ गेलेली नाही आहे. लवकरात लवकर आपण चेक केलं तर ल आपल्याला सुद्धा समाधान आणि तो व्यक्तीसुद्धा आपला जो पार्टनर आहे त्याचं त्याचं आयुष्य जगण्यासाठी तोही रिकामा, तुम्हीही रिकामा. तुमच्या आयुष्यातल्या नवीन गोष्टींसाठी आणि नवीन वाटचालीसाठी खूप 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 शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सर्वांना.